नाही. यमाजवळ सुद्धा सवलती असतात. काय असतात? सवलती. यमाजवळ काय असतात? टाळकरी. अहो काय असतात? सवलती असतात. जसं महाराष्ट्र सरकार सुद्धा महिला मंडळांना लय भारी सवलती देते. लाडक्या बहिणी, होय बहिणीनो, काय करता महिला मंडळ? 2100 रुपये आलं का? लाडक्या बहिणी झाल्या, लाडका दाजी मेला का गोळा करून करून काय करता? आता सरकारनं नियम काढलाय, महिला मंडळांना हा एसटीच तिकीट कसा आहे? हाफ आहे. आणि जी लोक 75 वर्षाच्या पुढे आहेत त्या लोकांना एसटी कशी आहे? फुकट आहे. मला असं वाटतंय जे लोक 75 वर्षाच्या पुढे आहेत त्या लोकांना एसटी फुकट नको आहे, तर त्या लोकांना दवाखाना फुकट पाहिजे. काय मत आहे सांगा? बरोबर आहे का नाही सांगा? आणि हाफ तिकीट महिला मंडळांना अजिबात नको आहे. मग जे माझ्यासारखे गोरगरीब जे विद्यार्थी आहेत, आमच्यासारख्या गरिबांना हाफ तिकीट पाहिजे. पण हे काय निर्णय काय मी काय घेऊ शकत नाही. त्याकरता मला कोण बनावं लागेल? मुख्यमंत्री. आणि मी काय मुख्यमंत्री काय बनू शकत नाही. त्याकरता मला निवडणुकीला उभा राहावं लागेल आणि मी काय निवडणुकीला उभा राहू शकत नाही. आणि जरी निवडणुकीला उभा राहिलो तर तुम्ही मला काय मतं काय देऊ शकत नाही. अहो देऊ नका, पण तोंडावर तर होय म्हणा. तुम्हाला माहित आहे का तुमच्या मोहोळमध्ये विमानतळ होणार आहे? माहित आहे तुम्हाला? अहो माहित नाही तुम्हाला? अध्यक्ष झालं ना, होणार आहे. काय होणार आहे मोहोळमध्ये? विमानतळ. पण कधी? मी मुख्यमंत्री झाल्यावर. मग तुम्हाला विमानतळ जर पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याकडे बघू शकता. बरं माझा पक्ष सांगा, मी कुठल्या पक्षाचा आहे सांगा, माझा कुठला पक्ष आहे? सांगितलं असता हो, सांगायचं काय नाही. पण कसं मी उग वेगळ्या पक्षाचं निघालो म्हणजे उग डोळं वाटून लोक डोळं वाटून बघणार उगे. राहू द्या, राहू द्या का सांगू नाही तर करा कसं तुम्ही म्हणचाल तसं सांगा. आता हे कसं तुमच्यावर सगळं आहे, सांगवा काय होईल ते होईल. मग चला आता असू द्या, काय होईल ते होईल, हो द्या. तसं बघायला गेलं तर मी भाजपचा आहे. नको राहू द्या, काँग्रेसवाले डोळ वाटून बघायला लागले, राहू द्या, मी भाजपचा नाही, मी राष्ट्रवादीचा पण नाही, मी हाताचा पण नाही, मी घड्याळाचा पण नाही, मी शिंदे गटाचा पण नाही, मी ठाकरे गटाचा पण नाही. आमचा एकच पक्ष फक्त आणि फक्त पांडुरंगावरती लक्ष आहे. आणि तुम्ही तुमच्या पोरला पुढारी बनवा. तुम्ही तुमच्या पोरला पुढारी बनवा, लोक 5 वर्ष तुमच्या पोराच्या पाया पडतील. आणि तुम्ही तुमच्या पोराला वारकरी बनवा, आयुष्यभर लोक तुमच्या पोराला माऊली म्हणतील. विठाला विठाला. ऐका, एखाद्या माणसाचं पाप जास्त असेल तर यम त्याला डायरेक्ट नरकामध्ये पाठवत नाही. यमाजवळ सवलती असतात. नीट ऐका, यम काय करतो? समजा एखाद्या माणसाला स्वर्गाला जाण्यासाठी पुण्य कमी पडत असेल, यम म्हणतो एक काम करा, याला याच्या परिवाराजवळ पाठवा. आणि एका वर्षानंतर आत्मा आपल्या घरी येतो आणि तो ऐका, ज्ञानोबाराय म्हणतात, म्हणून पितर काय करीती कैसनी स्वर्ग वसती आणि म्हणून ती ती कुळापाशी. आणि वर्ष श्राद्धानिमित्त अन्न दान, ज्ञान दान, वस्त्रदान, धन दान हे सगळं दान घडलं तर याचं पुण्य त्या आत्म्याला मिळतं आणि तो आत्मा आपल्या परिवार.